न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यावर गुन्हा दाखल करा, शिवसेना युवती प्रमुख प्रीती घुले पाटील यांची मागणी. पिंपळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील सुभद्रा सुरवसे यांच्या व त्यांच्या घरातल्यांच्या नावे गट क्रमांक पाचशे पंधरा व पाचशे सोळामध्ये एकूण पंधरा एकर शेती आहे. मांडाखळी गाव नकाशामध्ये बाबळगाव ते पिंपरी पिंपरी पाळोदी हा गाडी रस्ता दर्शवला आहे व सध्याही अस्तित्व आहे अस्तित्वात आहे. परंतु पाचशे पंधरा गटामध्ये लक्ष्मण रामभाऊ सुरवसे, गोपाळ लक्ष्मण सुरवसे, वैजनाथ लक्ष्मण सुरवसे या तिघांनी हा रस्ता बंद पाडला आहे असा आरोप करत सुभद्रा सुरवसे, उत्तम सुरवसे व पांडुरंग सुरवसे यांनी रस्ता बंद केल्यामुळे तहसीलदार साहेब परभणी यांच्याकडे अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती व रस्ता देण्यासाठी आदेश दिले. या आदेशाच्या विरोधात गैरअर्जदार यांनी रिट पिटिशन अठरा शून्य आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस गोपाल वर्सेस सुभद्रा असा माननीय उच्च न्यायालय यांनी सुद्धा त्या रस्त्यावरून गैरअर्जदारास असे आदेश दिले की संबंधित शेतकरी यांना जाण्या येण्यासाठी अडथळा करू नये असे आदेशित केले होते. मात्र जेव्हा अर्जदाराने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सदर रस्ता खाली करून घेण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी ते दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी चार पोलीस कर्मचारी यांचे रुपये सव्वीस हजार सातशे त्र्याहत्तर भत्ता भरून महसूल कर्मचारी, पोलीस कर्मचारी व भूमी अभिलेख कर्मचारी हे घटनास्थळावर गेले असता रस्त्यावर मोजमाप करून चुन्याच्या खुणा करत असताना त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून सरकारी कामात अडथळा निर्माण केला व सर्वांना तिथून हाकलून दिले. अर्जदाराला शेतीसाठी रस्ता सुरू करून देण्यात यावा व आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक पंचवीस मार्च रोजी जिल्हाधिकारी यांना शिवसेना युती जिल्हा प्रमुख प्रीती घुले पाटील यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. अर्जदाराला रस्ता व संरक्षण न मिळाल्यास अर्जदारासह कुटुंब उपोषणाला बसतील असा इशाराही सदरील निवेदनात देण्यात आला आहे.
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, युती जिल्हा प्रमुख, शिवसेना युती जिल्हा प्रमुख परभणी. अ, या ज्या पीडित महिला आहेत सुभद्रा उत्तम सुरवसे यांचं हे राहणार गाव पिंपळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी. हे दोघं नवरा बायको शेती करतात, ह्यांचा मुलगा सुद्धा शेती करतो. हे शेती करून आपला उदरनिर्वाह करतात. पण आज ह्यांच्या शेतात जायलाच ह्यांना शेत रस्ता नाहीये. ह्यांच्या शेतात जाताना जे मध्ये शेतं आहेत, लक्ष्मण रामभाऊ सुरवसे, गोपाळ लक्ष्मण सुरवसे आणि वैजनाथ सुरवसे यांच्या मालकीचे, हे तिघ जण ह्यांच्या शेत रस्त्याला जाताना ह्यांना अडवत आहेत, मारहाण करत आहेत की तुम्ही इथून शेतात जाऊ नका. त्याच्यामुळे ह्यांना आज खूप प्रॉब्लेम होत आहेत. जेव्हा हे येऊन तहसीलदार साहेबांकडे यांनी कंप्लेंट केली आणि तिथे एक अर्ज दाखल केला की आम्हाला शेतात जायला रस्ता नाही, तुम्ही आम्हाला रस्ता काढून द्या, तो अर्ज त्यांनी इथं मंजूर केला. परत याच जे हे आरोपींचं नाव घेतलं मी, ह्याच आरोपींनी परत अपील केलं हायकोर्टामध्ये. त्या तो अपीलचा निर्णय पण आपल्याकडून आला आणि मान्य हायकोर्टाने पण आपल्याकडूनच निकाल दिलाय की हे जे शेतकरी आहेत ह्यांना शेतामध्ये जायला रस्ता मोकळा करून द्या. पण हे आरोपी आज हायकोर्टाचा अपमान करत आहेत आणि त्या आदेशाचं उल्लंघन करून ह्या लोकांना शेतात जाऊ देत नाहीयेत. जेव्हा हे लोक इथं तहसीलदार साहेब परत भूमी अभिलेखचे काही कार्यालयामधले लोक आणि चार पोलीसवाल्यांचा एस पी ऑफिसला यांनी भत्ता सुद्धा भरला. त्याची अमाऊंट सव्वीस हजार सातशे रुपये. आज सर्वसामान्य माणसांनी सव्वीस हजार रुपये फक्त चार पोलीस कर्मचाऱ्यांचा भत्ता भरलेला आहे. पण आज तिकडे नेऊन सुद्धा हे जे आरोपी आहेत त्या लोकां ह्यांनी या सर्व कर्मचाऱ्यांना तिकडून हाकलून दिलं शिव्या शिवीगाळ करत. आणि जेव्हा आम्ही त्या कर्मचाऱ्यांना म्हणलं की साहेब तुम्ही त्यांच्यावरती सरकारी कामात अडथळा केला म्हणून तुम्ही त्यांच्यावर एफ आय आर नोंदवा, तर हे कर्मचारी सगळे वापस आले, ह्यांनी एफ आय आर नोंदवला नाही. आज आम्ही सगळे पोलीस स्टेशनकडे जातोय, माननीय एस पी साहेबांकडे येतोय, सगळे एकमेकांवरती हा विषय ढकलून देतात की ते कारवाई करतील ते कारवाई करतील, पण या लोकांना आज न्याय भेटत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथे जिल्हाधिकारी साहेबांकडे आज निवेदन द्यायला आलो आहेत आणि हे शेवटचं निवेदन आज आम्ही दिलं आहे. आज जर ह्या दोन तीन दिवसात ह्याच्यावरती कसली कारवाई झाली नाही तर हे लोक आज इथं सर म्हणजे कलेक्टर ऑफिस समोरच इथं उपोषणाला बसणार आहेत. कारण की शेतात नाही गेलं तर ह्यांना आज उपासमारीची वेळ येते आणि जर शेतात गेलं तर ते लोक ह्यांच्या ह्यांना मारहाण करत आहेत. ह्यांच्यावर ह्यांनी त्या लोकांवरती एक एफ आय आर पण लॉन्च केलाय, कारण की ह्या त्या लोकांनी ह्यांना मारहाण केली होती. त्या काकांना याच्याहून टाके सुद्धा पडलेत मारहाण होऊन. एवढी गंभीर परिस्थिती आहे तिथं की गेलं तर त्यांचा जीव सुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळे आमची शासनाकडे विनंती राहील की लवकरात लवकर या लोकांवरती कारवाई करा, कारण की हा जो माणूस आहे गोपाळ, हा माणूस मागच्या पाच वर्षामध्ये गावचा सरपंच होता आणि त्याच्यामुळे त्या माणसाची दहशत आहे. आज ह्या कर्मचाऱ्यांना वापस पाठवायचं आणि शिवीगाळ करायची एवढी हिंमत या लोकांकडे येते कुठून? आज तुम्ही कायदा सुव्यवस्था काही ठेवता की नाही, मान ठेवता की नाही आज कोर्टाचा, म्हणून आम्हाला प्रश्न पडत आहे. त्यामुळे आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे येऊन ही विनंती करत आहोत की लवकरात लवकर या प्रकरणामध्ये तुम्ही दखल द्या आणि त्या लोकांवरती एफ आय आर नोंदवून घ्या.
नाव काय म्हणलं?
सुभद्रा उत्तमराव सुरवसे.
काय होतंय आपलं?
जुलूम रस्त्याच रस्त्यात जाऊ देत नाहीत, रस्ता अडवतेत, रस्त्यान जायला गेले हाण मारते, धमकी देतेत.
तरी बी रस्ता खुला होत नाही, त्याचं कारण आम्हाला समजत नाही झाले.
काय मग आता काय म्हणणं आहे?
आम्हाला रस्ता द्यावा, विनंती एवढीच आमची.
आता काय समजा रस्ता द्यावा, शासकीय रस्ता रस्ता मोकळा करून द्यावा ही विनंती आहे. नाही जर रस्ता केला तर आम्हाला उपोषण बसायची वेळ येईल.
हा.
जे लोक कायद्याचं पालन करतात त्यांच्यावरती ही वेळ येते, त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार होतोय. पण आपल्याला या गोष्टींवरती आवाज उचलायची गरज आहे, कारण की आज जर तुम्ही केलं नाही तर हे तुमचा फायदा घेणारे आणि तुम्हाला त्रास देणारे लोकांची संख्या खूप वाढली आहे. त्याच्यामुळे तुमच्यावर अत्याचार होत असेल तर आवाज उठवा, तुम्हाला नसेल जमत तर आम्हाला सांगा, तुमच्यासाठी आम्ही इथे लढायला आहोत. आणि शासन प्रशासन तुमच्याकडून आहे, सरकार तुमच्याकडून आहे, आम्ही तुमच्यासाठी इथं मदत करायला तुम्हाला येऊ, तुम्ही तुमचा विषय मांडायला समोर या. आज ह्यांची पण आम्ही इथं घेऊन आलोय कंप्लेंट आणि ह्याचं पण आम्ही सोक्षमोक्ष लावल्याशिवाय सोडणार नाही. झालं नाही तर आम्ही इथं उपोषणाला बसतो आणि ह्याच्यासाठी प्रशासन जिम्मेदार राहील.